अधिक समजदारीनं ते प्रकरण हाताळायला पाहिजे होतं आणि मला असं वाटत नाही की याच्यामध्ये कोणी राजकीय पक्ष असेल. मग भूमिका पोलिसांनी का घेतली हा चौकशीचा भाग आहे आणि चौकशी त्याची चौकशी झाली आणि त्याच्या फॅक्ट्स पुढे आले की मग कोणाची चूक होती, कोणाच्यामुळं झालं हे त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल.
दिली का? हां, चला बोल, विचार विचार.
सर, काल काय झालं सगळं तुम्हाला माहिती आहे. नेमकं कोण घडवतंय कळत नाही. आज एकदम त्याला हवा दिली जाते, सगळं चाललंय.
मला असं वाटतं की काल जालन्याला जी घटना घडली त्या घटनेमध्ये शांततेच्या मार्गाने उपोषण सुरू असताना अचानक काहीतरी गडबड झाली आणि त्याच्यामधून पोलिसांनी लाठीचार्ज केला. खरं म्हटलं तर अधिक समजदारीनं ते प्रकरण हाताळायला पाहिजे होतं आणि मला असं वाटत नाही की याच्यामध्ये कोणी राजकीय पक्ष असेल. याच्यामध्ये अशा वेळेला लोक काही लोक त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतात, पण मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्या संदर्भामध्ये ज्या भावना आहेत सगळ्यांच्या त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यांनी बसून एकतर लक्ष घा घातलं पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे, त्याचाही नि त्याचाही निर्णय लागला पाहिजे, तर मग त्याच्यामध्ये पुढे जाता येईल.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना थेटपणे त्याला अ, दोषी धरलं जात आहे, आरोप केले जात आहेत आणि त्यांचंही अपयश असं आहे.
लाठीचार्ज टाळता नसतं आलं, जबाबदार धरले, राजीनामे मागितले जातात. आज पवार साहेब तिकडे जाऊन बसलेत, राजे गेलेत.
असं.
असं आहे की आता अशी घटना ज्या वेळेला घडते त्यावेळेला पोलिसांनी ती परिस्थिती खूप संयमाने हाताळावी लागते. आता त्याच्यामध्ये एवढी आक्रमक भूमिका पोलिसांनी का घेतली हा चौकशीचा भाग आहे आणि चौकशी केल्याच्या नंतर त्याच्यामधून जे काही वास्तव आहे ते समोर येईल.
सर, गृह खात्याची यामध्ये चूक आहे असं वाटतं, कारण की तुम्ही गृहमंत्री राहिलेला आहात, पण काल जी घटना घडली आहे, जे व्हिडिओ समोर आलेले आहेत, त्यामध्ये पोलीसच आक्रमक झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या
मी सांगितलं ना, याच्यामध्ये चौकशी केल्याशिवाय आपल्याला कुठल्या कन्क्लुजनला येता येणार नाही.
एकदा तपास जा त्याची चौकशी झाली आणि त्याच्या फॅक्ट्स पुढे आल्या की मग कोणाची चूक होती, कोणाच्यामुळं झालं हे त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल.
सर तुम
सर, इतकी वर्ष झाले आरक्षणाचा विषय सुरू आहे, हिंसक मार्गाने हा प्रश्न सुटू शकत नाही हे समाज बांधवांना संप समजवण्यामध्ये सगळे नेते, मग मराठा समाजाचे नेते असू किंवा राजकीय नेते, सगळे नेते अपयशी ठरले असं म्हणता येईल का?
तसं म्हणता येणार नाही, कारण आत्तापर्यंत मराठा समाजासाठी म्हणजे सत्तावन्न मोर्चे निघाले, ते सगळे शांततेच्या मार्गानेच निघालेले आहेत. तिथं कुठेही एकाही मोर्चामध्ये काही गडबड झाली नाही. आता काल या मोर्चामध्ये गडबड झाली, त्याचं कारण काय आहे ते चौकशी अंती आपल्याला कळेल. तोपर्यंत कन्क्लुजनला येणं योग्य नाही.
पण राजीनाम्याची
काही
सर काल काल
मागणी होती,
घटक असे आहेत का की जसं शिवनेरीवरती पण हेलिकॉप्टरवरती दगडफेक
तुम्ही जसं म्हटलं सर की अ,
दगडफेक झाली.
झाली होती, आपण तो इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यानंतर म्हणजे त्या चोपन्न मोर्चांचा विषय तो वेगळा आणि अशा पद्धतीनं कालची घटना म्हणजे त्यावेळी शिवनेरीवर तुम्ही पण होतात, तुम्ही त्या हेलिकॉप्टरमध्ये होता, असे घटक आहेत का की जे या गोष्टीला जाणीवपूर्वक या हिंसक वळणावरती नेऊन ठेवतात?
म्हणजे असणार ना, समाजामध्ये काही घटक असे असू शकतात की ज्याच्यामधून त्यांना शांतता बिघडवायची असते, समाजामध्ये अशांतता तयार करायची असते आणि त्याचा फायदा घ्यायचा असतो, असे घटक असू शकतात.
कालच्या प्रकरणात आहेत तसे काही दिसत आहेत.
सर तुम्ही आत्ता जसं म्हटलात की काही लोक याच्यातनं फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. कालसुद्धा फडणवीस अ, म्हटलेत की वाहत्या गंगेत काही लोक हात धुवून घेण्याचा प्रयत्न करतात. कारण काल जसं आंदोलन जसं झालं तसं पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली किंवा काल आज थेट त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मग अशा पद्धतीने चिघळवण्याचं काम काही अ, होतंय का या सगळ्या विरोधी पक्षांकडनं सुद्धा?
नाही नाही, पवारसाहेब गेले ते तिथल्या लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी ते गे गेले. नेहमीच ते अशा प्रकारच्या घटना कुठेही घडल्या तरी आत्तापर्यंत ते गेलेले आहेत. पण अन्य जे घटक आहेत जे विशेष करून एक समाजामध्ये वेगळी भूमिका मांडतात, त्याच्यातून हे घडलं असावं असं मला वाटतं.
शासनाच्या वतीनं अजून कोणीच का नाही गेलं असं विचारणा होते का?
पण विरोधी पक्षांकडनं राजकारण केलं जातंय या सगळ्याला मुद्द्याला घेऊन विरोधी पक्षांकडनं राजकारण होतंय असं वाटतंय तुम्हाला?
मला तसं वाटत नाही, कारण असं आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्नाला कोणाचाही विरोध नाही, सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळं एकतर अशी घटना होऊ नये आणि झाली तर ती संयमानं हाताळली पाहिजे, एवढंच मला त्याच्यात सांग.
शासनाच्या मत वतीने प्रतिनिधी म्हणून तिथं कोणी जाणार आहे? आता हे सगळं झालं.
आता हे हे मला माहिती नाही, याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतील. मी आज या कल्ला कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला तिथं आलेलो आहे. शासनाचे प्रतिनिधी कोणीतरी जातीलच.
कालवा बैठकीच्या
पण सरकारच्या राजीनाम्याची मागणी होती सी एम डी सी एमची डायरेक्ट विरोधकांकडून. तुम्हाला वाटतं का तसंच गरज आहे खरंच?
ते आता अशी मागणी होतच असते, आणि अनेक वेळा होत असते. त्यामुळं आता त्याला कसं त्याच्याकडे बघायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न.
साहेब, तो अजितदादांचा निर्णय हा म्हणजे देव देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत गेला आणि तो त्याला थांबवला गेला किंवा वळवला गेला असं बोललं जातं. काय नेमकं त्याच्यामध्ये घडलंय तो?
असं नाही आहे. त्याच्यामध्ये जे अडचणीतले कारखाने होते पाच किंवा सहा मला वाटतं, त्यांना एन सी डी सीने कर्ज मंजूर केलेलं होतं आणि त्याच्यासाठी मंत्रिमंडळाने हमी दिलेली होती आणि ते कर्ज मंजूर झाल्यानंतर डिस्बर्स करायच्या वेळेला ज्या अटी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घातल्या होत्या त्या अटी, नाबार्डने घातलेल्या अटी आणि वित्त विभागाने त्याच्यामध्ये घेतलेली भूमिका याच्यातून ते एक फुलप्रूफ करण्याच्या दृष्टिकोनामधून तो एक वेगळा आणखीन जी आर काढला होता, परंतु तो जी आर मागे घेतला आणि आता त्याचं सुरळीत सुरू झालेलं आहे.
हो, आणि त्याचा अर्थ असा काढला गेलाय.
पण सर, आता खरं तर फडणवीस आणि अजितदादा समकक्ष आहेत सरकारमध्ये, दोन्ही डी सी एम आहेत, पण दादांच्या फाईल आता फडणवीस चेक करून शेरा देऊन मगच पुढे जाणार, हे म्हणजे काय?
मला वाटतं हा प्रश्न आपण त्या दोघांना विचारला तर बरं होईल.
Thank you.